एका गुरुजींनी शिष्याला सांगितलं, तत्वमसी, ते तू आहे, तू ब्रह्म आहे. तो शिष्य म्हणायला लागला, गुरुजी गेली बारा वर्ष झालं ऐकतोय पण मला कधीच वाटलं नाही. तुम्ही म्हणता की ते तिथंच आहे, तू ब्रह्म आहे, ब्रह्म आहे, मग इथंच असलेला परमात्मा मला आणखीन का कळाला नाही, मला का असा अनुभव आला नाही? गुरुजींनी सांगितलं, तू प्रश्न चांगला विचारला, योग्य वेळी उत्तर देतो, एक काम कर. म्हटले काय? जा तेवढी लोखंडाची डबी घेऊन ये. हा शिष्य पळत गेला, लोखंडाची डबी घेतली, गुरुजींच्या जवळ आणून दिली. मला असं वाटतं की शिष्याचं काम काय आहे, गुरुजींनी जेवढं सांगितलं तेवढं करावं. पण अलीकडल्या काळातले काही काही शिष्य फार आगाव आहेत. अलीकडे बघा तुम्ही, काही काही फार आगाव आहेत एकदम, ते पुढचं बोलत राहतात. एक आगाव घेऊनच आलोय मी यंदा, येताना पुढचं बोलत राहतात काही काही शिष्य फार आगाव. त्या शिष्याने गुरुजींना विचारलं, गुरुजी म्हटले हे काय आहे, याच्यात काय आहे? तुम्ही मला सांगितलं लोखंडाची डबी घेऊन या, पण याच्यात काय आहे? ऐका, गुरुजींनी सांगितलं त्याच्यात परीस आहे. आता नीट ऐका, डबी कशाची?
लोखंडाची.
लोखंडाची. आणि काय आहे म्हणून सांगितलं?
परीस.
परीस. तो म्हणणार, गुरुजी तुमच्यासारख्या गुरु महाराजांनी सुद्धा खोटं बोलावं, महाराज लोक खोटं बोलतात, आजच मला कळालं. गुरुजींनी सांगितलं बरंच उशिरा कळालं तुला, तुला काय माहिती हे किती खोटं बोलतात ती. म्हटले. तो म्हटलं, अहो असं कसं काय? गुरुजींनी विचारलं काय झालं? तो म्हटला, अहो डबी लोखंडाची आणि त्याच्यात परीस आहे म्हणून सांगता. लहान लेकराला सुद्धा कळतं, लोखंडाचा आणि परिसाचा संबंध झाला की लोखंड लोखंड राहत नाही, ते सोनं होतं. ही डबी तर लोखंडाची आहे, याच्यात परीस कसं काय असेल? गुरुजींनी सांगितलं, थांब, तू म्हणतो तेही बरोबर आहे आणि मी म्हणतो तेही बरोबर आहे. म्हटले कसं बरोबर आहे? एक काम कर, ती डबी उघड. ती डबी उघडली, त्याच्यात एक कागदाची पुडी होती, ती कागदाची पुडी बाहेर काढ. बाहेर काढली, ती कागदाची पुडी उकल, उकलली, त्याच्यात परीस आहे. खोटं वाटत असेल खिळा घे आणि लाव. खिळा घेतला, त्या परिसाला लावला, त्या खिळ्याचं सोनं झालं. त्या शिष्याने विचारलं, गुरुजी या खिळ्याचं या परिसाने सोनं केलं, पण हा परीस ज्या लोखंडाच्या डबीत आहे तसं सोनं का झालं नाही? गुरुजींनी त्याला एकच उत्तर दिलं, याला एकच कारण आहे, कागदाची पुडी. बरोबर, तो कागदमध्ये आडवा होता ना, जोपर्यंत हा कागदमध्ये आडवा आहे तोपर्यंत इथंच असलेला परीस इथंच असलेल्या लोखंडाला सोनं करू शकत नाही. म्हणजे कागद जोपर्यंत आहे तोपर्यंत परीस हा लोखंडाला सोनं करू शकत नाही. तो कागद बाजूला काढला की ताबडतोब तो परीस त्या लोखंडाला सोनं करतो. तसं जोपर्यंत अज्ञानाचं आवरण आहे तोपर्यंत इथंच असलेला जीव इथं असलेल्या शिवपदापर्यंत पोहोचत नाही. आवरण निघालेल्या क्षणी तो जीव हा शिवरूप होतो. तो आवरण निघण्याचा क्षण म्हणजे आता उद्धरिलो गुरुकृपे.
आतापर्यंत एक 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 भूमिका मांडत आलो, ह्या सगळ्या गूढ शब्दाकडून भूमिका मांडत आलो. पण मला एक आणखीन एक पुढला विषय मांडायचा आहे. मान्य हो, ज्या क्षणी गुरुजींची कृपा होते त्या क्षणी शिष्याचा उद्धार होतो, पण त्याच्याकरता शिष्यालाही काहीतरी करावं लागेल ना. ज्ञानेश्वरी उघडा, ज्ञानोबाराय काय सांगतात पहा. ऐसी कर्म साम्य दशा जेत होय विरेशा, मग श्री गुरु आपैसा भेटीची गा, बरोबर आहे. मग लावोनिया हात कुरवाळीला माता सांगितली चिंता न करा. त्याच्याकरता एक गोष्ट गरजेची आहे आणि ती म्हणजे अंतःकरणातली श्रद्धा. सद्गुरूंच्या मुखातून ज्ञान आपल्या जीवनामध्ये उतरावं असं जर वाटत असेल तर त्याच्याकरता एका महत्वाच्या गोष्टीची गरज आहे आणि त्याचं नाव आहे श्रद्धा. गीता उघडा आणि भगवद्गीतेमध्ये भगवान स्वतः सांगतात, श्रद्धावान लभते ज्ञान तत्परः सैतेंद्रिया ज्ञानम लब्ध्वा परामशांती मचिरेन अधिगच्छते. याचा अर्थ श्रद्धावान लभते ज्ञानम. ज्ञान कधी मिळतं? जर अंतःकरणात श्रद्धा असेल तर. एरवी ज्ञान मिळणार नाही. जुने कीर्तनकार एक उदाहरण देत असत. काय झालं म्हणे, एखाद्या आश्रमामध्ये संस्थेमध्ये अनेक शिष्य गुरुजींकडे शिकत होते आणि मग त्याच्यातले काही शिष्य संस्थेचं किंवा त्या आश्रमाचं जे काही शिक्षण आहे ते पूर्ण झाल्यानंतर आपापल्या परिसरामध्ये गेले. त्यातला एक शिष्य आपल्या भागात गेला. गावात गेल्यानंतर गावातल्या लोकांनी विचार केला, हे काहीतरी शिकून आलाय, आपण त्यांच्याकडे अभ्यासाला जायला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी सुद्धा सगळ्या गावकऱ्यांनी त्यांना थोडी जागा दिली. त्या जागेमध्ये तो पाठ सांगायला लागला. आता पाठ सांगायला लागल्यानंतर बरीचशी लोक त्यांचं प्रवचन ऐकायला यायला लागली. पण माणसं अशी गमतीची असतात, प्रवचन ऐकता ऐकता माणसं स्वतःचं संसारिक विचारत राहतात. एक माणूस एके दिवशी आला आणि तो म्हणायला लागला, गुरुजी तुम्ही प्रवचन फार छान सांगता हो, मान्य, पण काय करू म्हटले, मला एक फार मोठा हा रोग जडलेला आहे, हा रोग काही बरा होईना, पोटदुखीचा रोग आहे म्हटले, हा बरा करण्याकरता काय करा. कोणी म्हणायचं डोकेदुखीचा रोग आहे, हा बरा करण्याकरता काय करा. प्रत्येक जण ते विचारायला लागला. शेवटी त्या शिष्यानी सुद्धा काय केलं, काही काळजी करू नका, मी तुम्हाला औषध देतो म्हटले. आणि मग ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्या शिष्यानी त्या आलेल्या रोगी लोकांना पाणी द्यायचं. पाणी पिल्याबरोबर तो रोग बरा व्हायचा. पाणी पिल्याबरोबर रोग बरा व्हायचा. अहो, असल्या गोष्टीची प्रसिद्धी लवकर होत असते. प्रवचन कितीही जीव तोडून सांगा, कोणी ऐकत नाही, पण असलं काहीतरी म्हटलं की प्रसिद्धी लवकर होते. गावभर नव्हे, परिसरामध्ये प्रसिद्धी झाली. काय, कुठल्याही रोगावर औषध मिळतंय. गर्दी वाढायला लागली, गर्दी वाढायला लागली, प्रचंड गर्दी वाढायला लागली. आता याचे जे गुरु होते, या गुरुजींना थोडा पोटदुखीचा त्रास सुरू झाला. अनेकांनी वेगवेगळे उपचार केले तरी काही यांच्यावर परिणाम होईना. शेवटी त्या गुरुजींना त्यांच्या जवळच्या काही शिष्य लोकांनी सांगितलं, म्हटले किती जरी औषधोपचार केले तर होत नाही, पण तुमचा शिष्य अनेक रोगावर औषध देतोय, त्याच्याकडे घ्यायला काय हरकत आहे. शेवटी ते गुरुजी त्या शिष्याकडे आले. त्याला म्हणायला लागले, अरे मला पोटदुखीचा फार त्रास आहे, तू औषध दे.
त्यांनी सांगितलं, गुरुजी मी कोणालाही देऊ शकतो म्हटले, पण तुम्हाला नाही. तुम्हाला कसं? नाही नाही म्हटले, तू दे. आता शेवटी पोटदुखी आहे म्हटले, करणार काय, दे बाबा. आता फारच आग्रह झाला म्हटल्यानंतर यांनी ग्लासभर पाणी दिलं. पण हा ग्लासभर पाणी देताना काय करायचा, आतमध्ये जायचा आणि एक दोन थेंब कुठलं तरी वेगळं औषध टाकायचा आणि त्या ग्लासभर पाण्यामध्ये ते औषध टाकून ते औषध प्यायला द्यायचा. अनेकांना ग्लासभर पाणी दिसायचं, पण ते दोन थेंब कोणत्या औषधाचे टाकतोय हे काही कळायचं नाही. अनेकांना प्रश्न, पण तो कोणाला सांगायचा नाही. शेवटी गुरुजींनीच त्याला आग्रह केला, यांनी औषध द्या म्हटल्याबरोबर नाही इलाज असतो, ग्लासभर पाणी घेतलं, आतमध्ये गेला, दोन थेंब औषधाचे टाकले आणि ते ग्लासभर पाणी गुरुजींना दिलं. गुरुजींनी ती पिलं आणि थोड्या वेळानंतर त्यांची पोटदुखी थांबली. गुरुजींना आनंद वाटला, म्हटले एवढी औषधं घेतली तरी माझी पोटदुखी थांबली नाही, तुझ्या औषधाने थांबली, फार छान झालं, सगळं झालं. पण तेवढ्यामध्ये त्यांच्या शिष्याने गुरुजींना सांगितलं, गुरुजी ते ग्लासभर पाण्यामध्ये दोन थेंब काय टाकते तेवढं विचारा की, विचारा म्हटलं, विचारा तेवढं. आता हे गुरुजींनी विचारलं, अरे तू काय औषध देतो? तो म्हटलं काही नाही, ग्लासभर पाणी. बघ, नाही नाही ते नको, आज जाऊन ते दोन थेंब टाकतो का नाही ते काय सांग. त्यांनी सांगितलं, गुरुजी तुमचं पोट दुखायचं थांबलंय ना? थांबलंय. मग बाकीचा कशाला कुटाणा करता, जा माघारी म्हटले आपलं, बाकी आपलं आपलं काम झालं, विषय संपला महाराज, बाकी कशाला, आपलं कामापुरतं बघावं. माणसं असं करत नाहीत. नाही नाही महाराजांनी कुठं बंगला बांध, काय घेणं देणं तुम्हाला, कोणती गाडी घेतली असेल, काय घेणं देणं, आपल्याला आपलं कीर्तन ऐकावं, विषय संपला. त्यांनी गुरुजींनी आग्रह केला, नाही नाही सांग ती काय औषध टाकतो. तो म्हटला गुरुजी नका विचारू, बाकी काहीही विचारा ते नका विचारू, ते दोन थेंब जे टाकतो ते मलाच माहिती आहे, मी कोणालाही सांगितलं नाही. गुरुजींनी सांगितलं कोणाला नसलं तरी मला सांगावं लागेल, मी गुरु आहे. हे बघा, हे गुरुपणा जागा झाला याचा. शेवटी आता शिष्याने विचार केला काय करावं. त्यांनी हात जोडले आणि गुरुजींना सांगितलं, गुरुजी ते जे दोन थेंब मी टाकतो ना ते दुसरं काही नाही म्हटले. काय आहे, आम्ही सगळेजण गुरुपौर्णिमेला तुमच्याकडे येतो. म्हटले हो. गुरुपौर्णिमेला तुमच्या पायाची पूजा करतो. म्हटले हो. पूजा झाल्यानंतर एक एक तांब्या तीर्थ आम्हा प्रत्येक शिष्याला वाटून मिळतं. म्हटले हो. त्याच्यातलं एक तांब्या मलाही मिळतं तीर्थ. म्हटले हो. ते तांब्याभर तीर्थ मी देवघरामध्ये ठेवतो. बरं मग, आणि त्या तांब्याभर तीर्थातलेच दोन थेंब प्रत्येक ग्लासामध्ये टाकतो आणि लोकांना औषध म्हणून देतो. बाकी माझ्याकडे दुसरं काही नाही, तुमच्या पायाचं तीर्थ आहे, बाकी काही नाही. गुरुजींनी हे ऐकलं. गुरुजींची पोटदुखी थांबली होती, पण पुन्हा पोटदुखी सुरू झाली. कळाली का तुम्हाला आता? मगाशी वेगळी ही वेगळी. गुरुजींनी मनातल्या मनात विचार केला, आपल्याच पायावर याचा धंदा चाललाय नाही का, आपल्याच पायाची पूजा आहे आणि तीर्थ आहे, आपल्याच पायावर एवढं सगळं चाललंय. गुरुजी आश्रमामध्ये गेले आणि आश्रमामध्ये गेले आणि गुरुजींनी शिष्य लोकांना सांगितलं, एक काम करा, काय बोर्ड लावा. काय बोर्ड? येथे सर्व रोगावर औषध दिले जाईल.
शिष्याने विचारलं औषध कुठं आहे? ते म्हटले माझ्या पायाचं दोन थेंब तीर्थ टाकलं तर रोग बरे होतात. आपण म्हटले ग्लासभर पाण्यामध्ये दोन थेंब टाकायचे नाहीत, ग्लास ग्लास तीर्थच द्यायचं, आपलेच पाय, रोज पूजा, त्याला काय अवघड आहे म्हटले, आपलेच पाय करा म्हटले. आता शिष्य लोक तसे लावला डिजिटल बोर्ड, रोज पायाची पूजा करायची, ते तीर्थ एका हंड्यामध्ये भरून ठेवायचं, एक एक ग्लास तीर्थ रोज लोकांना प्यायला द्यायचं. अहो पण कोणाचे रोग बरे होईनात, उलट रोग वाढायला लागले यांच्या तीर्थाने, लोकांचे रोग बरे होईनात, उलट तक्रारी वाढायला लागल्या. गुरुजींनी विचारलं असं कसं काय झालं? गुरुजी पुन्हा त्या शिष्याकडे गेले. आता ऐका बारीक, शिष्याकडे गेले आणि शिष्याला म्हणायला लागले अरे तू काय केलं होतं? हे म्हणले काय, तू ग्लासभर पाण्यामध्ये दोन थेंब तीर्थ टाकत होता ना माझ्या पायाचं? म्हटले हो. अरे मी ग्लास ग्लास तीर्थ दिलं तरी लोकांचे रोग बरे होईनात आणि तुझ्या मात्र दोन थेंबाने रोग कसे काय बरे होतात? तो शिष्य म्हटला गुरुजी तुम्ही आश्रमात जाऊन हे उद्योग केला काय? म्हटले हो. ते म्हटलं हो ते कशाला करायचं? नाही नाही असं कसं काय म्हटले. तो शिष्य म्हटला गुरुजी ग्लासभर पाणी ऐका आणि दोन थेंब तुमच्या पायाचं तीर्थ टाकत होतो, बरोबर आहे, पण याच्याबरोबर आणखीन एक औषध मी त्याच्यात मिसळत होतो. गुरुजींनी विचारलं ते तू सांगितलंच नाही. शिष्याने सांगितलं ते सांगायचं नाही, ते आपोआप मिसळावं लागतं. म्हटले काय औषध आहे? ऐका, त्या शिष्याने सांगितलं गुरुजी ग्लासभर पाणी आणि त्या पाण्यामध्ये तुमच्या पायाचं दोन थेंब तीर्थ आणि त्याच्याबरोबर माझ्या अंतःकरणातली श्रद्धा त्याच्यात मी मिसळत होतो म्हटले, श्रद्धा मिसळत होतो. आणि शेवटी त्यांनी सांगितलं गुरुजी ते पाणी काम करत नव्हतं, ते तीर्थ काम करत नव्हतं, माझ्या अंतःकरणातली तुमच्या चरणावरची श्रद्धा ते काम करत होते. याचा अर्थ या जगामध्ये काम करते तिचं नाव श्रद्धा. विठ्ठल.